नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत वाळकी गावामध्ये, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी. तर गणेश दादा, आपल्या प्रेक्षकांना संपूर्ण परिचय सांगा बरं आपला.
नमस्कार, मी डॉक्टर गणेश घुसाळे. आपल्याकडे गिर गाई उपलब्ध आहेत.
बरोबर.
भैरवनाथ डेअरी फार्म, वाळकी,
आपला पत्ता वगैरे काय इथला?
वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
आपल्या शेडमध्ये आता किती उपलब्ध आहेत गाई?
आपल्याकडे आता फार्मवर एक 22 गाई उपलब्ध आहेत.
22 गाई उपलब्ध आहेत. त्यामध्ये जनलेल्या किती आहेत आणि गाभण किती आहेत?
जनलेल्या 8 गाई आहेत, बाकी गाभण आहेत.
बरोबर. गाभण आहेत. तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो बरं?
व्यवहार कस्टमर समोर आले, सगळी खात्री करून पाहून गाई आपण सोडून दाखवतो.
बरोबर.
सगळे जर वेलेले असले 2 टाइम मिल्किंग करून देतो.
बरोबर. आपण गॅरंटी काय देता शेतकऱ्यांना?
गॅरंटी आपण दूध काढून देतो.
दूध काढून देता का?
लात मारती का ते चेक करते. गाभण असली कासाला हात फिरवून सोडून बांधून स्वभाव कसा आहे ती खात्री करून घेते.
बरोबर. बरोबर. म्हणजे तुम्ही स्वतः डॉक्टर आहेत, चेकिंग करता सर्व?
हो हो, चेकिंग आपण.
बरोबर. तर दादा, आपली खरेदी कुठली असती?
खरेदी आपली भावनगरची आहे. हो, भावनगर.
भावनगरची असते. आपल्याकडे ज्या गिर गाई उपलब्ध आहेत, तर स्टार्टिंग प्राइस काय आहे आपल्याकडे सुरुवातीची?
स्टार्टिंगची प्राइस तशी जवळ आलेल्या आणि वेलेल्या गाय ताज्या ताज्या गायींची 40 पासून पुढे स्टार्टिंग आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तशी तुम्हाला 3 महिन्याची गाभण किंवा एखादी खाली गाय असली तर 20-25 हजारापासून पण मिळते.
मिळतील.
शेतकऱ्यांचं कसं आहे, आपण 40 पासून सुरुवात सांगितलेली आहे लाखापर्यंत.
बरोबर. बरोबर.
तर काही जण म्हणतात की 40लाच गाय भेटते बुवा, असं नाही.
बरोबर.
गाय पाहून किंमत आहे, ही लक्षात घ्या सगळ्यात पहिल्यांदा.
गाय पाहून.
40 हजाराची पण भेटते आणि 1 लाखाची पण भेटते.
बरोबर.
गाय पाहून प्राईज आहे, ही लक्षात घ्या.
बरोबर. प्राईज आहे. बरोबर. तर आपल्या गाई आतापर्यंत कुठे कुठे गेलेले आहेत?
आपल्या जवळपास ऑल इंडियात गाई गेलेल्या आहेत तसे.
ऑल इंडियामध्ये.
हो, चेन्नई, बेंगलोर म्हणा, मुंबई, पुणा.
बरोबर. बँगलोर. बरोबर. जर शेतकरी आपल्या शेडवर आला आणि चला समजा कुठेतरी आपल्या म्हणजे 500 किलोमीटर जर लांब घेऊन जायची गाय वगैरे, काही प्रॉब्लेम येतो का रस्त्यामध्ये? काही काहीच प्रॉब्लेम येत नाही.
काहीच प्रॉब्लेम नाही. आपण त्यांना पावती बिवती रिस्तर बनवून देतो.
बरोबर.
कस्टमरच्या घरी गाय पोहोचवूस तर आपली जिम्मेदारी आहे.
जिम्मेदारी असते.
हो, त्याच्यामुळे त्याचे काही टेन्शन नाही.
बरोबर. तर या गाईची किंमत काय लावली आपण?
आता कसं आहे, तुम्हाला काल बोलवलं, थोडं उशीर झाल्यामुळं त्यातल्या बऱ्याच गाई बुकिंग झाल्या.
बरोबर. सेल झालेले आहेत, बाकी बुकिंग झालेले आहेत.
हो हो, त्या बुकिंग झालेल्यांची सुद्धा आपण सांगू, म्हणजे कसं आहे कस्टमरला अंदाज येईन एक बुवा त्या गाईची किंमत किंमत.
बरोबर. सांगू. बरं. बरोबर. तरी बाकी का विकायची मग?
हा नाही, ही दिलेली.
ही दिली का बाकी? दिली गेली. तर हिचा व्यवहार कसा आलेला आहे?
हो, दिलेली गाईचं व्यवहारीचा 70,000 रुपये झाला आहे.
70,000 आलेला आहे. बरोबर. गाभण होती काही?
नाही नाही, वेलेली ती.
वेलेली काही?
हो,
किती दिवस झाली हिला?
तिला तिसरा दिवस आहे वेलेली.
तिसरा दिवस आहे.
हो, 14 लिटर दूध पिळाले तिला.
बरोबर. दोन टाइमला.
हो, मोठ्या मापाची गाई आहे, बघू शकता.
बरोबर. किती वेंदा आहे ती?
दुसऱ्यांदा गाई आहे.
दुसऱ्यांदा आहे.
हो,
तर ही गिरमध्ये कोणती नसल ही?
गिरमध्येच आहे,
गिरमध्ये येते का? एक काही क्रॉसमध्ये येते काही?
थोडी क्रॉसमध्ये.
थोडी क्रॉसमध्ये येते.
हो
बरोबर. 70,000ला हिचा व्यवहार झालेला आहे. किती वेंदा होती?
हो, झालं दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा होती. दोघा टाइमला 14-15 आरामात देईल.
हो, आरामात.
बरोबर. तर मित्रांनो, गाय पाहू शकता, अतिशय सुंदर आणि टॉप क्वालिटीची संपूर्ण भावनगर ब्रीडची गाय आहेत. मित्रांनो, चांगला व्यवहार या ठिकाणी. पूर्ण शेडमध्ये चेकिंग वगैरे करून देता मित्रांनो, कारण स्वतः डॉक्टर आहेत ते.
तर दादा, ही गाईची किंमत काय लावली आपण?
ही गाय पण सेल झालेली आहे.
सेल झालेली गाई.
हो, वेलेली आहे.
बरोबर. कसा व्यवहार केला आपण ही गाईचा?
6-6 लिटर दूध चालू आहे तिला.
6-6 लिटर दूध.
60,000 रुपये गाय दिली आपण.
फक्त 60,000ला व्यवहार झालेला आहे.
60,000 रुपये.
किती होती?
दुसऱ्यांदा आहे ती पण.
दुसऱ्यांदा होती काही.
शक्यतो दुसऱ्या नाही तर तिसऱ्या वेताचा माल राहतो आपल्याकडे.
बरोबर, म्हणजे यंग असतो पूर्ण माल.
हो, ये.
तर मित्रांनो, पाहू शकता, क्वालिटी चांगली आहे अतिशय आणि एकदम गरीब गाय आणलेल्या आहेत विक्रीसाठी. आपण व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर टाकणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकता त्या ठिकाणी. तर या गायची किंमत?
ही गाय वेलेली आहे, खाली कालवडी तिला.
वेलेली कालवडी का? किती दिवस झालेला?
आणि एकदम शांत स्वभावाची गाय आहे.
किती दिवस झालेले हिला?
तिला चौथा दिवस आहे आज.
14 दिवस झालेला आहे.
हो.
बरोबर. मित्रांनो, 4 दिवस झालेले आहेत जाणायला. पाहू शकता आपण क्वालिटी. दुसऱ्यांदा होती काही?
हो, दुसऱ्यांदा आहे.
तर काय ऑफर याची?
तिचे आपण 70,000 रुपये सांगतोय, 65,000 रुपयाला फायनल देऊन टाकू.
बरोबर. त्या सांगायच्या किमतीचा शेतकरी आला तर प्रत्येक गाईचं माहिती कमी जास्त होणार आहेत.
हो, म्हणजे आपण जवळजवळ फायनल किमती सांगतो.
बरोबर. फायनल किमती
समोर आलेल्यांचे आपण 1000 2000चा मान सन्मान ठेवतो.
कमी करू शकतो आपण, मान सन्मान. बरोबर आहे. तर मिनिमम दूध आली कशी दोघा टाइमला?
दोन्ही टायमांचं 6-6 लिटर दूध आहे तिला.
आरामात दोघा टाइमला 6-6 मध्ये दोघा टाइमला 12 लिटर दूध देणार आहे.
12 लिटर.
तर आपल्याकडे जे गिरगाय असतात तर बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती असते गिरगायची पहिचान तर कशी करायची आपण गिरगाय म्हण?
तर गिर गायींची पहिचान तसं कान मोठे राहते सगळ्यात महत्वाचं.
हा, कान मोठे असतात, माथा वगैरे सपाटा सुद्धा.
माथा म्हणजे उलट्या आपल्या मटक्या टाईप राहतो.
हो हो, पटक्याला बसतो आणि कान मोठे असतात शिवाले.
कान मोठे राहते.
ओरिजिनल गिरगाय.
हो.
बरोबर. तर या गायची काय ऑफर आहे?
आता ही गाय पण वेलेली.
वेलेली गाय आहे का?
हो, 10-12 दिवस झाले तिला, गोरा आहे खाली.
बरोबर. हो, खाली वर आहे का?
तिला 10 लिटर दूध चालू आहे.
दोन टाइमला.
हो, आणि दुसऱ्या वेळात एकदम प्युअर क्वालिटीमध्ये बघा.
बरोबर. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एकदम छान आणि सुंदर गाय आहे मित्रांनो, पाहू शकता आपण.
आणि स्वभाव एकदम शांत. सगळ्यात महत्वाचं आपलं फार्मवर गरीब एकदम गाई येतात.
तर काय ऑफर याची? गरीब एकदम. बरोबर बरोबर.
कोणचीच गाई लात मारणार नाही, मारणार नाही. एकदम शांत स्वभावाची गाई राहते आपल्याला.
किती वेंदा आहे?
ही दुसऱ्या हाताला आहे.
दुसऱ्या वेताला आहे.
हो
दोघा टाइमला आरामात ती 12 एक देईल आरामात.
हो, 12 नाही 10 चालू आहे तिला आता.
10 चालू आहे. बरोबर.
खुराक बिराक जास्त येईल, 12पर्यंत चालू शकते.
हो हो, बरोबर. मित्रांनो, 12 लिटर दूध देणारी गाय आहे, दुसऱ्या वेताला आहे, अतिशय टॉप क्वालिटीची. तर काय किंमत सांगितली आपण याची?
किंमत तिची आपण 65,000 रुपये सांगतोय, 60ला फायनल देऊन टाकू.
65,000 आहे. 60पर्यंत व्यवहार होणार आहे.
हो, 60,000 रुपये.
बरोबर. तर या गायची
ह्या गाईचा आत्ताच व्यवहार झालाय एक तासापूर्वी.
आता व्यवहार झाला, कसा गेला व्यवहार आपण या गायचा?
ती आपण 70,000 रुपये दिली गाई.
70,000ला व्यवहार झालेला आहे. आणि कुठले शेतकरी आले होते
मोठ्या मापाची आहे.
घेणारे? कुठले शेतकरी होते?
ही साताऱ्याला गेली गाई.
साताऱ्याला गेली एवढ्या लांब.
हो, सातारा.
बरोबर. मित्रांनो, साताऱ्याची शेतकऱ्यांनी घेतलेली. पाहू शकता आपण, गायची क्वालिटी अतिशय सुंदर आहे, चांगल्या क्वालिटीची.
प्युअर आहे एकदम गाई.
तर दुधाला कशी होती?
दुधाला 14 लिटर पिळायली तिला.
दोन टाइमला 14 लिटर.
हो, जाणायला टाइम आहे तिला 2-4 दिवस.
दुसऱ्यांदा होती का? बरोबर.
गाभण होती ती.
क्वालिटी पहा मित्रांनो, अतिशय सुंदर आणि एकदम गरीब गाय आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर साताऱ्याचे शेतकरी आता आले होते घेण्यासाठी, बुकिंग केली त्यांनी, आता घेऊन जातील ते 2-3 दिवसात. क्वालिटी पाहू शकता आपण, संपूर्ण भावनगरची खरेदी असे अतिशय चांगला व्यवहार यांचा आला ना. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकणार आहे मित्रांनो. पाहू शकता आपण, पूर्ण शेडमध्ये यांनी बरेच गाई बांधलेले आहेत विक्रीसाठी, बाकीच्या बुकिंग पण झालेल्या आहेत. तर आपल्या हप्त्यामध्ये गाडी येते का?
हप्त्यामध्ये आपल्याकडे 25 ते 30 गाई उपलब्ध राहते.
बरोबर.
हो,
हे गायचे ऑफर आहे मग काय?
आता ही गाय पण सेल झालेली आहे.
सेल झालेली गाई.
हिला लिलटी कलर म्हणते.
बरोबर, लिलेडी.
हो.
तर कसा केला व्यवहार आपण या गाईचा?
ही गाय आपण 65,000 रुपयाला दिली.
65,000ला. कुठली शेतकरी आले होते घेण्यासाठी?
ही कर्नाटकला गेली गाय.
कर्नाटकच्या गेली.
हो.
पहा मित्रांनो, कर्नाटकमध्ये गेलेली अतिशय सुंदर क्वालिटीची गाय मित्रांनो. अतिशय. किती वेंदा होती?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. मिनिमम दूध मध्ये चालू दोन टाइमला?
दूध 12 लिटर चालू आहे तिला.
100%, 12 लिटर. बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता, दुसऱ्या वेताला आहे. गाय पण चांगली मित्रांनो. आणि सर संपूर्ण जे गाई आहेत मित्रांनो, एकदम गरीब आणि शांत गाई आहेत, कारण ते मित्रांनो स्वतः डॉक्टर ते चेकिंग करून आणतात तिकडून पण भावनगरवरून. ही
ही गाभणमध्ये.
गावाने किती दिवस घेईल तरी अजून?
हिला एक 10-12 दिवस घेऊन ती.
10-12 दिवस घेणार आहे.
हो.
किती वेंदा होईल आता ही?
ही पहिल्यांदा.
पहिल्या वेतावर म्हणजे एकदम जवान आहे. दाताला कशी असेल ही?
दाताला चार दाती.
फक्त चार दाती.
हो.
बरोबर. तर पहिल्या वेताला ज्या गाई आहेत ते मिनिमम किती देतील दुधाला?
पहिल्या वेताची कसं गॅरंटी नसती, पण एक 7-8 लिटर 10 लिटरपर्यंत चालते.
बरोबर. तर आरामात 7-8. बरोबर.
मोठी असली थोडी तर 10 लिटरपर्यंत. आता ही 8-9 लिटरपर्यंत चालेल.
बरोबर. बरोबर. काय ऑफर आहे गाईची मग द्यायची?
या गायची ऑफर आपण 60,000 रुपये सांगतोय, 51,000 फायनल देऊ ती.
फक्त 60,000 सांगायचे आहेत, 51 पर्यंत व्यवहार होणार आहे.
हो.
बरोबर. मित्रांनो सांगायला किमती असतात आणि जरा शेतकरी आला तर प्रत्येक गाईच्या मागे 2-4 हजार रुपये 100% कमी करतील ते. अतिशय चांगल्या क्वालिटीचे गाई मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. व्हिडिओच्या खाली आपण त्यांचा नंबर टाकलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकता या ठिकाणी. तर गणित काय ऑफर आहे गाईची?
आता ह्या गायचा प्रॉब्लेम असा झाला आहे, आपल्या ट्रॅव्हलिंगमध्ये तिच्या बच्चा डेट झाला आहे.
हो हो बरोबर.
हो, त्याच्यामुळं आता दुधावर आल्यानंतर 2-3 दिवसात आपण सेलसाठी ठेवणार आहे तिला.
बरोबर ठेवणार आहेत आपण.
तशी गाय ती 55,000 रुपयाची गाय आहे.
55 पर्यंत देणार आहे तिला.
नाही नाही, 55,000 रुपयाची गाय होती, पण ती ऑफरमध्ये आपण 35,000 रुपयाला देऊन टाकू कोणत्या शेतकऱ्याला दूध खाण्यासाठी असली तर.
होती बरोबर, देऊन टाकायचे आपल्याला, कारण तिचं जे पिलू होतं ते मेलेलं आहे तिथं. बरोबर. प्रवासमध्ये मित्रांनो पिलू मेलेलं आहे, तर फक्त ही 35,000ला देणार आहेत ते.
ते म्हणजे लॉस आहे आपला तसा
बरोबर. तर आपण जो गाई वगैरे आणतात त्यामध्ये आपला लॉस 100% होतो.
100%. मग असा लॉस आहे ना 100%.
एवढं लांबून जर प्रवास करतो आपण तर लॉस होतो 100%, 100%.
एक दोन गाईंना काही म्हणजे तकलीफ होती नाही.
बरोबर. तर हिची काय ऑफर आहे दादा?
ही बी सेल झालेली आहे.
ही सेल झालेली गाई आहे.
ही पण सेल झाली का? बरोबर. तर कशी मग काय व्यवहार कसा आलेला आहे गाईचा?
गाभण होती.
गाभण होती.
हो,
किती दिवसाची?
तर मग जवळ आली 4-5 दिवसात,
4-5 दिवस बाकी फक्त. म्हणजे तुम्ही जे पण गाई आणता ते फक्त 4-5 दिवसाचे गाभण असतात संपूर्ण किंवा आतल्या.
एक 15 दिवसाच्या आतल्या वेळेला बाकी असणाऱ्या 15 दिवस वेल्यानंतर झालेले असंच माल येतो आपल्याकडे जास्त करून.
बरोबर. झालेल्या. बरोबर. समजा शेतकरी तुमच्याकडे आला, जर गाईला काही प्रॉब्लेम आला नंतर, तर मग आपण कसं करता मग नंतर?
शेतकरी आला, काही प्रॉब्लेम आला, सडमुख निघलं, अंग पडलं तर आपण चेंज करून देतो गाई त्यांना.
हो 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 बरोबर, चेंज करून देता.
हो, 100%.
बरोबर बरोबर. तर या गायची ऑफर मग हिचा व्यवहार झालेला आहे.
त्या गायचा पण व्यवहार झालेला आहे.
पहा मित्रांनो, संपूर्ण गाई या ठिकाणी बरेच गाई विक्री झालेल्या आहेत, कारण व्यवहार चांगला आहे तुमचा या ठिकाणी.
हो, तो पण आपला 2 दिवसात गाई सेल होते सगळ्या, त्याच्यामुळं त्या गाय 78,000 रुपये दिल्या आपण.
सेल होता. बरोबर. तर कसा झाला व्यवहार गाईचा? 78,000ला गाईचा व्यवहार झालेला आहे. किती वेंदा होती?
ही दुसऱ्यांदा आहे कारवड, मोठ्या मापाची आहे.
दुसऱ्या वेताला होती. मोठ्या मापाची मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे. आणि दाताला काय 6 दात असेल, 6 दात आहेत.
दाताला 6 दात.
आणि दुधाला कशी होती दोघा टाइमला?
दुधाला दोन्ही टायमांचं मिळून 15 ते 16 लिटर पिळायली त्याला.
15 ते 16. का मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो, 6 दात आहे, अतिशय सुंदर आहे आणि शांत गाय, एकदम गरीब गाय आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
मोठ्या मापाची आहे. एकदम शांत आहे. कोणची पण गाय आपल्याकडे एकदम शांत स्वभावाची असली तरच आपण तिथे खरेदी करतो.
बरोबर घेतो, कारण तुम्ही तिकडून एक एक चॉईस करून आणतात.
हो.
बरोबर.
ही पहिले त्याची.
तर या गायची हे पहिल्या वेताची. बरोबर मित्रांनो, पहिल्या रे मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी. काय ऑफर आहे मग गायची?
हिचा पण कोल्हापूरला व्यवहार झालेला आहे.
झालेला आहे व्यवहार कोल्हापूरला.
हो हो.
बरोबर मित्रांनो, ही गाई दिली गेली कोल्हापूरला. तर कसा केला व्यवहार आपण गणेश दादा?
हिचा 60,000 रुपये व्यवहार झालाय.
फक्त 60,000ला व्यवहार केलेला आहे.
60,000 रुपये.
आणि दाताला कशी आहे मग ही?
चार दाते.
फक्त 4 दात आहेत. तर हिचं मिनिमम दूध मग अंदाज 10 ते 12.
ही 10 प्लस चालेल, 10 ते 12 लिटर दूध देईन ती.
बरोबर, 10 ते 12 देणार आहे मित्रांनो.
प्युअर क्वालिटीमध्ये ती.
प्युअर क्वालिटी, प्युअर गिर आहे, पाहू शकता. माथा वगैरे, कान वगैरे पाहू शकता. एकच नंबर गाय आहे. संपूर्ण गाई पण आलेले मित्रांनो, एकदम शांत गाय आहेत, गरीब गाय आहेत. या गायची ऑफर काय?
त्या गायची ऑफर आपण 55,000 रुपये सांगतोय.
सांगायला 55,000 रुपये, 51 पर्यंत फायनल देणार आहेत आपण.
हो, 51,000 रुपये फायनल देऊन टाकू.
दाताला कशी असेल ही?
दाताला 6 दाते ती.
दाताला ही 6 दात आहेत, दुसऱ्या वेताला काय ऑफर आहे मग हिची फायनल?
दुसऱ्या वेताला आहे. तिची 51,000 रुपये फायनल ऑफर.
51 पर्यंत फायनल होणार आहेत.
हो.
बरोबर. दुधाला मिनिमम कशी असेल ही मग दोघा टाइमला?
दुधाला 10 लिटरपर्यंत चालेल ती.
5-5 दो एका टाइमला.
हो, पाच पाच एका टायमाला.
बरोबर. या गाईची?
ही पण मोठ्या मापाची आहे.
हां, 15 दिवस बाकी का?
हिला एक 15 दिवस बाकी जाणायला. हो
बरोबर. दुसऱ्यांदा असेल ही पण.
हो, ही पण दुसऱ्यांदा आहे.
बरोबर. तर काय ऑफर आहे शेतकऱ्यांसाठी?
प्युअरमध्ये हिचे 60,000 रुपये ऑफर आहे.
बरोबर.
55,000 रुपयाला फायनल व्यवहार होईल.
द्यायचे म्हणजे 60 सांगायचे, 55 पर्यंत व्यवहार होणार आहेत.
55ला व्यवहार.
दाताला कशी असेल बरं ही?
दाताला ती पण 6 दात.
दाताला 6 असेल. आणि मिनिमम दूध मग दोघा टाइमला हिचं
हिचं 12 प्लस राहील.
12 प्लस असेल 100%.
हो.
एका टाइमला 6, दोघा टाइमला 12 प्लस म्हणजे 13-14 तर येणार आहे मित्रांनो. मोठ्या मापाची पण पाहू शकता. अतिशय सुंदर आणि चांगल्या क्वालिटीच्या गाई त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपल्याला संपूर्ण गायींच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहेत. जर जर शेतकरी बांधवांना पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर पण आले तर पूर्ण काही गॅरंटी वगैरे संपूर्ण देणार आहेत ते मित्रांनो. ज्या सांगायच्या किमती असतात आणि प्रत्येक गायच्या मागे 2-1 हजार रुपये कमी करणार आहेत ते आपल्याला. पाहू शकता क्वालिटी अतिशय सुंदर आणि चांगल्या क्वालिटीची आणि एकदम गरीब गाई आणि विक्रीसाठी आणलेले आहेत. त्यामध्ये बरेच काही बुकिंग झालेले आहेत मित्रांनो, कारण व्यवहार चांगला आहे त्यांचावाला आणि पूर्ण गॅरंटीच्या गाई असतात त्यांच्याकडे, म्हणून लवकर सेल होतात. पाहू शकता आपण. ही पण आहे का? ही सेल झालेली का?
ही मोठ्या मापाची आहे, ही पण सेल झालेली आहे.
बरोबर बरोबर. कसा आला व्यवहार आहे गाईचा मग?
ही आपण बीडला दिली गाई.
बीडमध्ये का?
हो, 75,000 रुपयाला सेल झाली.
75,000ला सेल झालेली घेणारे.
मोठ्या मापाची आहे.
बरोबर
14 ते 15 लिटर पिळायली त्याला.
बरोबर. तर समजा आपल्याला जर बुकिंग करायची असेल, शेतकरी समोर यावं लागेल का आपल्या कॉलिंग वर करत आपण?
नाही, काहींना नाही शक्य झालं, समोर आलं तर उत्तमच आहे, पण काहींना नाही शक्य झालं तर त्यांनी 5-10 हजार रुपये सगळी गायची माहिती सांगितली जाईल त्यांना.
हो बरोबर. हा, म्हणजे गायवर चेक करून देतो. बरोबर बरोबर
समजा वेली गाय असली त्यांना मिल्किंगचा व्हिडिओ टाकला जाईल, सगळी खात्री केली जाईल.
बरोबर. हो हो बरोबर. म्हणजे आपण हो होम डिलिव्हरी पण करत आपण.
आणि 5-10 हजार रुपये विसार टाकला टोकन म्हणून, होम डिलिव्हरी पण आपण घरपोच गाई करतो.
बरोबर. काही प्रॉब्लेम आला तरी आपण परत करण्याची गॅरंटी घेतात किंवा बदला करून देतात आपल्याला.
हो, 100%. हो, आपण सांगितल्या त्याच्यात बदल जर निघाला समजा मिल्किंगमध्ये त्यांना फॉल्ट वाटला, दूध नाही काढून दिलं किंवा गाभण गाई आहे, त्यांनी समोर गेल्यानंतर सडं चेक केले, त्याच्यात त्यांना फॉल्ट वाटला किंवा गरम वाटली गाई, तर आपण रिटर्न घेतो गाई.
बदल हो बरोबर. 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 हो हो. बरोबर. कसा गेला व्यवहार गाईचा आपण?
ही 75,000 रुपये दिले.
75,000ला.
हो.
बरोबर. दातालाही पूर्ण आले असेल.
हो, दाताला येईल.
बरोबर. आणि दुधाला कशी असेल मिनिमम ही?
हो, 15-16 लिटर दूध देते आरामात.
दोघा टाईमला, कारण मोठ्या मापाची मित्रांनो, एकदम गरीब आहे, शांत काय पाहू शकता आपण या ठिकाणी.
हो, मोठ्या मापाची.
75,000ला व्यवहार झालेला आहे. बीडची शेतकरी घेऊन गेले आहेत मित्रांनो या ठिकाणी. आता येणार आहे 2-1 दिवसात. बुकिंग केलेली यायची.
हो, बुकिंग.
बरोबर. क्वालिटी मस्त आहे मित्रांनो, शांत काय.
एक दिवस आराम करून आपण दुसऱ्या दिवशी पोच करतो गाई.
बरोबर. हप्त्यामध्ये आपले 1-2 गाड्या येत असतात 100%.
हो,
संपूर्ण खरेदी भावनगरची असते. अतिशय सुंदर मित्रांनो, भावनगर ब्रीडची पाहू शकता आपण या ठिकाणी.
भावनगरची एकदम.
क्वालिटी मस्त आहे एकदम गाईची, मोठ्या मापाची पण आणि शांत काय मित्रांनो. दुधाला पण चांगला काय मित्रांनो, कारण गिर गायला.
तिला एक 25 ते एक महिनाभर अवकाश आहे तिला जणण्यासाठी.
बरोबर. जणण्यासाठी 20-25 दिवस बाकी येईल.
हो हो
की किती आहे? दुसऱ्यांदा आहे मी, तिसऱ्यांदा आहे?
हो, दुसऱ्यांदा आहे.
बरोबर, तिसऱ्यांदा असेल ही.
तिसऱ्यांदा आहे.
बरोबर बरोबर.
दुसरा तिसरा.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पण बऱ्याच गाई त्यांनी बांधलेल्या आहेत, 5-6 गाई विक्रीसाठी पाहू शकता आपण या ठिकाणी. तर काय ऑफर आहे का नाही दादा ह्या गाईची?
गाय वेलेली आहे.
वेलेली का? किती दिवस झाले?
हो, पाचवा सहावा दिवस आहे तिला.
5वा 6वा दिवस आहे. किती असेल ही?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे.
हो, ऑफर तिचे 45,000 रुपये.
तर काय ऑफर आहे द्यायचे? 45,000 फक्त.
हो, छोट्या मापाची 41ला पण फायनल देऊ तिला.
आणि द्यायला मग फायनल 41पर्यंत व्यवहार होणार आहे. मिनिमम दूध किती असेल ही गाईचं दोघा टाईमला?
7 लिटर दूध चालू आहे दोन टायमाला.
7 दोघा टाईमला, 3.5 3.5.
घरगुती दूध खाण्यासाठी कमी बजेटमध्ये जर कोणाला पाहिजे असेल तर गाई.
बरोबर, चांगली गाय. बरोबर. म्हणजे ज्याचा बजेट कमी असेल त्याला पण या ठिकाणी गाई भेटणार आहे.
बरोबर.
बरोबर. या गाईचं
ही गाय आता सेल झालेली आहे.
आत्ता सेल गेली, आता ते आले होते साताऱ्याचे, पुण्याला गेले काय?
हो, ही पुण्याला गेली गाई. हो,
बरोबर. किती आहे?
ही दुसऱ्यांदाची.
दुसऱ्यांदा आहे. दाताला कशी असेल मिनिमम ही?
6,000,
6 दात असेल. बरोबर. आणि दुधाला कशी दिली म्हणजे दोघा टाईमला आरामात?
10 ते 12 लिटर
10 ते 12 दिला आरामात. तर मित्रांनो गाय पण चांगली पाहू शकता. क्वालिटीच्या गाय आलेल्या संपूर्ण एकदम शांत गाय आहेत मित्रांनो, आणि पूर्ण चेक करून देता मेन म्हणजे महत्त्व.
बघू शकता.
पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण शांत गाय आहे, दुधाला पण चांगली आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या गायी त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. एवढं लांब जाणं शक्य नाही मित्रांनो, त्या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी गाई विक्रीसाठी आणलेल्या आहेत. कारण मित्रांनो बरेच शेतकऱ्यांना एवढं लांब जाणं शक्य नसतं. तर या गाईची ऑफर काय?
आता ह्या गाईचा ट्रॅव्हलिंगमध्ये बच्चा डेट झाला होता.
बच्चे दे ठरलेलं आहे.
हो, पण ती विक्री झालेली आहे.
बरोबर
आपण 40,000 रुपये ऑफर ठेवली होती तिची.
बरोबर. दिली गेली का मग गाय?
हो, दिली गेली, आत्ताच बुक झाली.
कुठली शेतकरी घेतली?
ही आमच्या नगरलाच गेली जवळच.
नगरलाच गेलेली.
हो,
फक्त 40,000ला व्यवहार झालेला आहे गाईचा.
8 लिटर दूध चालू होतं तिला.
5 लिटर झाली.
तशी गाईची 60,000 रुपये किंमत होती, पण आता हे आपला लॉस आहे बच्चा नसल्यामुळे.
बरोबर. लॉस आहे आता.
पण दूध काढायला काही प्रॉब्लेम नाही, एकदम शांत दूध देते.
बरोबर. काय पण बरोबर.
हो, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा होते का पण? बरोबर. या गाईचं
सेल.
ही गाय पण सेल झालेली आहे.
ही पण सेल केलेली का?
हो.
कसा आला व्यवहार?
या गायचं का?
हो.
हे 55,000 रुपये दिले आपण.
55,000ला दिलेली.
हो, दुसऱ्यांदा.
किती अंदा होती? दुसऱ्या वेताला होती.
हो, 10 प्लस, 10 ते 12 आहे.
दुधाला कशी असेल मिनिमम दोघा टाईमला? असं आहे का? 10 ते 12 आरामात देणार आहे. बरोबर. मित्रांनो, हे गायचाही सेल झालेला आहे. बरेच गाई या ठिकाणी सेल केलेले आहेत मित्रांनो, कारण यांचा व्यवहार चांगला आहे आणि पूर्ण चेक वगैरे करून देता म्हणून शेतकरी लवकर घेतात या ठिकाणी. कारण एका शेतकरीने घेतली म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला तो सांगत असतो गावामध्ये. काय ऑफर आहे गायची कुठं वगैरे?
वेलेली आहे, तिला गोरा या.
हा वेलेली, हा गोरा आहे. किती दिवस झालेले मग?
हिला एक 10-12 दिवस झाले जणून.
10-12 दिवस झालेले.
हो,
बरोबर. आता मिनिमम किती देते दूध ती दोन टाईम?
8 ते 9 लिटर दूध चालू आहे दोन टायमाला.
दोन टाईमला 4.5 4.5 देणार आहे आराम.
हो, प्युअरमध्ये पहिल्याच वेताला होती.
प्युअर एकदम. मित्रांनो, प्युअर गाय होऊ शकता, गिर गाय.
दूध काढायला एकदम शांत आहे.
बरोबर. आणि काय ऑफर आहे मग याच्यावाले?
ऑफर तिचे 65,000 रुपये सांगतोय आपण, 55ला फायनल देऊन टाकू.
बरोबर. सांगायला 65 55 पर्यंत व्यवहार होणार आहे.
हो हो, दुसऱ्यांदाच.
बरोबर. दुसऱ्यांदा आहे काही पण? बरोबर. मित्रांनो, क्वालिटीच्या गाई संपूर्ण पाहू शकता, शांत गाई आहेत. सांगायच्या किमती असं मित्रांनो, प्रत्येक गाईच्या मागे ते आपल्या मान ठेवण्यासाठी 2-3 हजार रुपये 100% कमी करणार का? दुधाला पण चांगले आहेत.
हो, जास्त काय म्हणजे किमती कमी होणार नाहीत, कारण कस्टमरला लांबून यायचं राहते.
बरोबर. 2-3 हजार मान ठेवण्यासाठी फक्त एवढं लांबून येतो. बरोबर
सेलला पण आपल्याकडे भरपूर काय आहे, प्रत्येकासंग व्यवहार करणं शक्य होत नाही, त्याच्यामुळे आपण शक्यतो फायनलच किंमत सांगतो.
बरोबर बरोबर. म्हणजे आधीच तुम्ही व्यवस्थित किंमत सांगतात. बाकी काय करता मग लाख रुपये सांगून देतात, नंतर मग 50 पर्यंत यायचं, मग ते कसं वाटतं?
हो, व्यवस्थित. नाही नाही नाही, तसा विषयच नाही करत आपण. डायरेक्ट आहे ते आपला खर्च अर्च जाऊन आपला 2-3 हजार राहते या हिशोबाने आपण किंमत सांगून देतो.
बरोबर. किंमत सांगतो. बरोबर
असं आहे, आपला सेल जास्त आहे, आपण नफा जास्त हे करायच्या याच्यात नाही पडत.
बरोबर
ज्या 10 गायात कमायचे आपल्याला ते आपण 25 गायात कमवतो.
बरोबर. 25 गायत कमवू शकतो आपण. बरोबर.
हो, त्याच्यामुळे ते एवढा सेल होता आपला.
लवकर सेल होतो.
हो, योग्य योग्य रेट असल्यामुळे.
बरोबर बरोबर. तर एकदा परत आमच्या शेतकरी बांधवांना तुमचा संपूर्ण परिचय आणि पत्ता वगैरे सांगा बरं.
नमस्कार, मी डॉक्टर गणेश घुसाळे, राहणार वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
बरं.
हा पत्ता आहे आपला भैरवनाथ डेअरी फार्म.
हो. ऑल इंडिया म्हणू शेतकरी कधी पण आला या ठिकाणी तर या ठिकाणी काही भेटणार आहेत.
हो हो
फक्त येण्याच्या आधी एक दिवस कॉल करायचा.
हो, येण्याच्या आधी कॉल करून यायचं.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला त्यांनी संपूर्ण परिचय, संपूर्ण गायींच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत, किमती पण सांगितल्या, दुधाला कसे आहेत, गॅरंटी काय, संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितली. मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या खाली त्यांचं नाव, नंबर, संपूर्ण पत्ता टाकलेला आहे आणि व्हिडिओमध्ये पण त्यांनी सांगितले मित्रांनो. तर एकदा नक्की या मित्रांनो, व्यवहार चांगला आहे, खूप अतिशय व्यवहार चांगला आहे त्या ठिकाणी. बरेच म्हणजे गाई आल्यानंतर फक्त 2 दिवसापर्यंत त्यांची सेल होऊन जातात, व्यवहार चांगले असल्यामुळे. आणि गॅरंटी देतात स्वतः डॉक्टर आहे मित्रांनो, चेक करून देतात आपल्याला. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.